आमच्या पाठीशी एवढीच विनंती करून म्हणजे काय बोल ते सुचत नाहीये तुम्ही अशाच खंबीरपणे आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती तुम्ही सगळे आम्ही दुःख वाटण्यासाठी आलेले आहात मी वैभव संतोष मुलगी माझी आजू येरापूर तालुक्यातील वाला आहे मी एवढीच म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झाले त्यांनी त्याची पूरपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही मोठ्या संख्येत आणि असंच काय आमच्या सोबत राहा आज त्याप्रमाणे आमचं हिरवून घेतले की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही मुलामुलीचे मुला मुलीचे किंवा कुटुंबावर ती वेळी कोणत्याच कुटुंबावर येऊ नये आणि माझे वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते एक समाजसेवक होते त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं त्यांनी आमच्या कुटुंबाकडून एवढंच लक्ष नाही त्यांनी समाजासाठी गावा, म्हणजे गावात घुमत राहिले गावामध्ये व्यवस्था केली सगळं टेक केलं स्वच्छता अभियान काढले तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले आहे माझे वडील मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते आणि असंच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा न्याय मिळूस नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असे आमच्या आज मी तुम्हाला सर्वांना माझे एक कुटुंब नाही माझ्या परिवाराचा हिस्सा मानते आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि आज जो गुन्हा झाला माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आज आमच्या वडील आम्हाला सोडून गेले आमचं सगळं कुटुंब मागासय आज आणि तुम्ही

নিউজ ওয়ান মহারাষ্ট্র মহারাষ্ট্র